कट कर जेवढं लागतं तेवढं की तुला.
असे काम म्हणजे कसं
अर्धामध्ये.
तोडा तोडा तोडा.
माझीच तरी बघून बोला.
बघू शकता आमच्या गाडीत चढत नाही इकडं. बघू शकता. जय महाराष्ट्र भावांनो, माझ्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या छोट्याशा व्लॉगिंग चॅनल मध्ये.
हा, लय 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 भारी झाला असतं बरं का किरण. किरण.
तर आपण इकडं खेड तालुक्यामध्ये कुडे बुद्रुक या ठिकाणी आलेलो आहे, कारण आपल्याला सर्वे करायचा आहे.
बावळ.
तर आपल्या संस्थेमार्फत इकडे सर्वे करायचा होता, त्यासाठी आलेलो होतो. तर इकडे आल्यानंतर कळलं की दिसते असे डोंगरच भाग आहे. हे बघू शकता मित्रांनो, इकडे काय रेंज नाही, काय नाही, काय नाही.
आणि तिकडे दुःख दिसत किरण थोडं.
नुसतं आम्ही हिंडू राहिलो, मॅप तिथं मागं हुकलो, पण एका एका डोंगरावरून गाड्या चढत नव्हत्या तिथं.
कसं दिसत आहे का किरण?
आता एका एक एक जण यावं लागतंय, अवघड सिच्युएशन आहे. तर आता बघूयात पुढं काय होतंय, दाखवतो तुम्हाला पुढं काय काय होतंय.
हे बघ तिकडे.
सगळं इकडे शेती बघू शकता, इकडे सगळे तांदूळाची शेती आहे. गुडघ्या त्याला पाणी इकडे सर्वे करायचं आणि घर पण बघू शकता एकदम बाजूच्या मध्ये एकदम छोट्या छोट्या वगैरे सगळं भारी.
हा म्हणलं झाले असं काय झालं?
निसर्ग एकदम ओके मध्ये आहे. तर दाखवता आता पुढं काय होतंय काय नाही, आमच्या आणखीन काय परिस्थिती होते. आणि हे
किती आलो, किती आलो?
बोलून घातलाय आता,
ओय, इकडे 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 इकडे.
चाकणवरून बोलून घातलाय त्याला. म्हणलं की आम्हाला सोड बाबा आता, इकडं इकडं काय एसट्या वगैरे तर काय विषयच नाही, त्याच्यामुळे त्याला बोलून घेतलं.
करते इकडे लागेल तुला.
आता तर जाऊ आता तिथं पुढे बुद्रुकला. तर तिथं गेल्यानंतर बघू आपण काय काय होतंय काय काय नाही, बघू शेतकऱ्यांचे आता सर्व वगैरे तर माहिती आहे.
कुठे आहे बुद्रुक?
चला बघू. बघू शकता आमच्या गाडीत चढत नाही इकडं. बघू शकता नुसता धूर काढते गाडी. हे असं एवढं मोठा डोंगर धरायचं आता इकडं सगळ्या.
हे बघ, हे बांगल्यात काम चालू आहे.
इकडं असं निसर्गरम्य वातावरण आहेच आहे.
काय वातावरण आहे, काय दिसतंय?
बघू शकता वातावरण भरपूर आहे, पण इकडे रेंज नाही. आम्ही ज्या कामासाठी आलेलो आहे त्या कामासाठी आता मेन म्हणजे रेंज लागते.
इकडे आमची फाटलेली आहे आणि आमची चिरलेली आहे. आम्ही सगळे पुढे जाणार आहे.
बघू शकता मित्रांनो, इकडे गाड्या बस कवचित गाड्या येतात, एसट्या वगैरे तर काय विषय नाही.
कुठं? अरे केस.
आता भेटू काय.
निसर्गरम्य आहे रे, इकडे फिरायला यायला पाहिजे. मित्रांनो, आपण कुडे बुद्रुक या ठिकाणी मारुतीच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. हे बघू शकता मंदिर, मस्त मंदिर आहे. आणि मंदिरामध्ये सर्व ठिकाणी असे खूप असे घट बसलेले आहेत, कारण सध्या नवरात्र असल्यामुळं मंदिरामध्ये संपूर्ण ठिकाणी असे घट बसवलेले आहे. मंदिर एकदम मस्त मंदिर आहे, तर बघू शकतो मित्रांनो. तर आता चला जातो आम्ही. आता ते इथे एक दोन सर येतं, ते येणार येतं, तर ते आल्यानंतर आम्हाला जायचं शेतकऱ्यांकडे. तर शेतकऱ्यांकडे गेल्यानंतर ते प्लॉटवरती काय होतं काय नाही दाखवतो.
तुम्ही लोकेशन चालू करा ना, बघा त्याच्यावर गुगल GPS सांगून ना तुम्हाला. का नाही सांगणार? त्यांचे अजून पण आहे. म्हणजे तुम्हाला काय रील्स बनवायचे का?
लॉग लॉग
ब्लॉग्स बनवायचं.
आमचे गावचे. मला बाबा मोबाईलची सवय लागली ना.
नोट कॅम्प मध्ये GPS photo काढायच्या वेळेस हाच प्रॉब्लेम होतो. उभा फोटो धरला का तो येत नाही. त्यांच्यासोबत माझ्या मुलाचे पण आहेत ना भरपूर व्हिडिओ वगैरे नाही का?
असं आहे होय.
मी पण आहे ह्या दोन्ही व्हिडिओ मध्ये.
बघावं लागेल राव. होय, आम्ही रील्स बघत होतो त्यांचे नाही का?
हा, मग त्यांच्या रील्स मध्ये, ब्लॉग्स मध्ये असतो.
मित्रांनो, आता हे आम्हाला इथं लोकेशन ट्रॅक करायला सांगितलेलं आहे. तर आता हे बघू शकता GPS machine, हे खाली खाली दाखवू शकतो. तांदूळाचं शेत आहे, पण आता हे जायचं कसं हे मेन प्रश्न पडला आता, कारण सगळं इकडं गात पण ते इथं आत्ता मध्ये जायचं म्हणलं तर पाय पाय खचतात एकदम, सगळं पाण्याने भरलेला प्लॉट आहे. आता हे बघू शकता खूप अवघड सिच्युएशन झालेली आहे आता आमचीच. तर बघू जेवढं होतं तेवढं करू, तर नाही झालं आमच्या ज्याने तर राम राम करू आणि आम्ही आमच्या घरी जाऊ. धन्यवाद. भेटू आता पुढं काय होतं काय नाही बघू. चल जाऊ.
कट कर जेवढं लागतं तेवढं की तुला.
हे असे काम म्हणले हो कशाला,
दामन किरण, दामन.
असे काम म्हणले हो कशाला करायचे.
नमन जरी.
तू इकून नको
<laughs> मी जातो तिकडे, माझी चप्पल तुटन बाबा.
काटे आले तर काटे. मित्रांनो, आम्ही आलेलो इथं, आमचे सगळे काटे कुठे झालेले.
हो, काटे कुठे नाही आता.
काय हे बघा ना, सगळं लागलं इकडं पायांना.
ते तुम्ही पडले.
तेच ना मग आता वावर तसे आहे तुमच्या इकडं, काय करणार.
वावर नाही हो, याला आमच्या इथे खासरं म्हणतात. वावर म्हणजे जे भुईमुंग बटाटा होतो ना ते वावर.
हा तिकडच नाही तर ना आम्हाला लय अवघड.
तिकडं पण नेणार आहे.
याच्यापेक्षा खतरनाक रस्ते थांबा.
तिकडे का?
काही काही ठिकाणी याच्यापेक्षा खतरनाक, म्हणजे रस्ते खतरनाक चिखला चिखल.
तसं आमच्या किरणला करमू राहिले असं आम्हाला समजू वाटलंय.
जिरली आमची जिरली आता. मित्रांनो, बघू शकता इकडं एकदम नितळ असं पाणी झालेलं आहे इकडं अवधूत विहिरीला. इकडं एकदम भारी वातावरण झालेलं आहे. आता मस्तपैकी आम्ही इथं पोहतो. कामाचं थोडंसं आता काय लेटच होणार आहे, कारण आताशी एका शेतकऱ्याचा डाटा भरून झालेला आहे. आणखीन भरपूर जणांचा राहिलं इथं, जवळपास 100 जणांचं करायचं आहे. तर बघू आता काय होतंय, बघूतच आता बघा. तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही इकडे कंट्रोल प्लॉटला विजिट द्यायला आलो. त्या मॅडमला कंट्रोल प्लॉटच समजला नाही का काय माहिती, त्यांनी डायरेक्ट इकडे आणलं. इकडे म्हणे गप्पा ते आहे आणि म्हणे हेच कंट्रोल प्लॉट आहे. तर आता आम्ही चाललोय दुसरीकडं, तर तिथे गेल्यानंतर बघू कंट्रोल प्लॉट. तर आता त्यांना जरा समजून सांगितलं कसं असतो कंट्रोल प्लॉट आणि कसा असतो डेमो प्लॉट. आता बघू तिथे गेल्यानंतर काय होतंय. ते आता जवळपास 2 वाजलेले आहे, तर आता थोडंफार जेवण वगैरे करू. आणि मला नाही वाटत की आम्ही उद्या पण इथं थांबू. आम्ही डायरेक्ट आता इथनं कल्टी मारणार आहे. कल्टी मारणार म्हणजे इथं होतच नाही, इकडे इतक्या दिवस थांबून काही उपयोग पण नाही होणार. तर आता जातो थोडंसं, आता इथं पुढं काय होतं दाखवतो तुम्हाला. जेवण वगैरे करू, त्यानंतर जाऊ मग. तर भेटू नंतर. हा, तोडा तोडा तोडा.
माझी तर तरी बघून बोला.
चला मित्रांनो, लय घाण रस्ता आहे आता, इथं जायचं कसं?
त्यांनी काय केलं होतं, कुपन केलेलं, त्यामुळे जाता येत.
छी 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 मॅडम, आम्ही नाही जाऊ तिकडं. इकडे तुम्ही मागे, तिकडे नका जाऊ मॅडम. हो मॅडम, तू मागे तुम्ही ऐका माझं.
काय चल.
कट करा.
मग तिथून झालं बरोबर. बरं.
इकडे माझ्याकडे लोकेशन घेत आहेत आणि आम्हाला हे असं दिसून आलंय प्रत्यक्षात बांधणी सरावं लागत आहे काट्या कोपट्याने. किरणकडे दाखवते बघा, किरणची लोकेशन घेण्याची.
अहो, नाही, चला तुम्ही माझ्या मागे मागे. एवढं तुम्ही घाबरले तर
कंटिन्यू पाणी.
मग हे थोडं पाणी लागते ना, तेव्हा ते पाण्यातलं तेवढं पाण्याला जायला
शपथ चावतंय मला खाली काहीतरी.
हिरवा आला इथून.
कुठे कुठे
चला चला.
मॅडम? शिरण बरं का बघा,
अहो, ते कसं
चावून बिवून. ए किरण, धरलं धरलं.
नको.
नाही रे, फुटन बिटन.
माझ्या पाठीमागे दगडांवर पाय ठेव.
ते समोर काहीतरी पडलं परत एक हिरवा बिरवा काय.
बेडूक, बेडूक होता बेडूक.
हा, ओके ओके, या लवकर तुम्ही पुढं.
आम्ही जातो म्हणा जिरले आमचे,
आमचे जिरले अशाप्रमाणे.
जातो आता आमच्या घरी.
हे असले काम असते तो किरण कुठं. याच्यापेक्षा घरी एक 90 मारून झोपलं परवडून. अरे दमन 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 पोळलाच. अयो, ते तिकडे बघायचं नादात किरण ढासाळला होता.
माझं पडले.
आरामात आरामात किरण.
इथून आहे का रस्ता पुढं द्यायला?
तुम्ही मॅडम हातात देणार होते डायरेक्ट, फेकू फेकू नका म्हणले.
या रिटर्न, चला जाऊन द्या त्यांना, राहून द्या. नाही ना, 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 इकडे जाणार नाही.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, आता आपण जिथं तांदूळ शेतकऱ्याची थोडी विजिट द्यायला गेलतो, तिथं थोडंसं GPSचं लोकेशन घ्यायचं होतं. पण GPSचं लोकेशन घेताना
Hello guys, hello.
वावरामध्ये हिरुळे येतं, खेकडे, मोठमोठाले बेडके, खूप काही आहे. आणि त्यातले त्यात पाणी पार गुडघे इतकं पाणी हे बघू शकता. लय घाण विषय आहे. आता बघू, आता चहा पाण्याची सोय आलेली आहे, चहा पाणी पिऊ. त्यानंतर आलं तर एक दोन डेमो होतील, झाले तर होतील, नाही तर मग डायरेक्ट आपण निघू खेडकडे आणि खेडवरून डायरेक्ट गाडी धरून जाऊ आपल्या गावाकडे. चला भेटू पुढं. हे तर चलू चलू तर विषय घाण, नुसतं चालायला लागतं थेट त्या डोंगरावरनं तर थेट इतर. आता इथून परत तिकडं जायचं आहे दुसऱ्या क्षेत्रात, तिकडून परत इकडं त्या डोंगरावरून दुसऱ्या डोंगरावर, सगळे डोंगरावर जावं लागते. तर आता हे बघू शकता, इकडं सगळं तांदूळाचंच आहे, जास्त काही मेन पिकत नाही कारण इकडं खूप पाऊस ड्रायव्हर. तर आता निघू अरे तिकडं आणि त्यानंतर बघू आता काय होतंय काय नाही, तर भेटू नंतर. मित्रांनो बघू शकता, हा आहे तांदूळाचा प्लॉट आणि या प्लॉटमधनं कंटिन्यू पाणी चालूच आहे. हे बघू शकता, या प्लॉटमधनं या प्लॉटमध्ये, या प्लॉटचं त्याच्या दुसऱ्या असं प्लॉटनं चालूच आहे. तांदूळासाठी कंटिन्यू पाणीच लागतं. इकडं वरती गुरं वगैरे बांधलेले आहे. आमच्या आता एकूण 10 शेतकऱ्यांचे कंट्रोल आणि डेमो प्लॉटचं झालेलं आहे. आता इथून आम्ही डायरेक्ट आता चाललो आहे खेडला. तर बघू उद्या आता काय प्लॅन ठरतोय काय नाही, बघू. तर मित्रांनो, आता आपण ऑफिसला मध्ये आलेलो आहे. तर इथं आल्यानंतर आता बघू उद्याचा काय प्लॅन नाही. उद्या तर आता डायरेक्ट मी गावाकडेच निघणार आहे. या दोन बघू शकता, हात लय दमलेलं आहे माणूस, पूर्ण पायाची वाट लागली, सगळे पायात काटे वगैरे शिरलेले आहेत. तर आता उद्या डायरेक्ट गावाकडे जाताना ब्लॉग भेटेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आम्ही दिसलो नाही, क्लिअर दिसलो नाही आम्ही.
लाईक सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला.
तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.